बदलत्या काळात आवश्यकतेनुसार शैक्षणिक क्षेत्रातही सुधारणा कराव्या लागतात. इंग्रजांच्या काळात त्यांच्या गरजेनुसार भारतामध्ये शिक्षण पद्धती राबवली गेली. स्वातंत्र्यानंतर पुढे ही व्यवस्था काही काळ अस्तित्वात राहिली. त्यानंतर एकोणीसशे अडुसष्टमध्ये पहिले राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवले गेले. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी साली दुसरे शैक्षणिक धोरण आणले गेले आणि आता दोन हजार वीसपासून तिसरे धोरण राबवले जात आहे. नमस्कार, मी प्रदीप कुमार. आपण पाहत आहात कॉम्पिटेटिव्ह एक्झाम अकॅडमी चॅनल. या व्हिडिओमध्ये New Education Policy व त्या अनुषंगाने शिक्षणशास्त्र अभ्यासक्रमामध्ये झालेले बदल आपण पाहणार आहोत. New Education Policy म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण. या धोरणानुसार शैक्षणिक क्षेत्रात आमूलाग्र बदल होत आहे. पारंपरिक शिक्षण पद्धतीतून बाहेर पडून नवे व्यवसायभिमुख शिक्षण विद्यार्थ्यांना देणे व काळाच्या गरजेनुसार विद्यार्थ्यांच्यामध्ये क्षमता निर्माण करणे, अधिक कौशल्याधारित मनुष्यबळ तयार करणे इत्यादी उद्देश नवीन शैक्षणिक धोरणापाठीमागे दिसतात. त्याचाच एक भाग म्हणून बी.एड हा कोर्स आता चार वर्षाचा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर D.Ed हा कोर्स कायमचा बंद करण्यात येणार आहे असे समजते. एक काळ असा होता की D.Ed म्हणजे सर्वसामान्य कुटुंबासाठी, विद्यार्थ्यांसाठी एक जिव्हाळ्याचा विषय होता. या पाठीमागे कारणही तसेच होते. शिक्षणशास्त्र विषयाचा डिप्लोमा हा सर्वात प्रतिष्ठेचा कोर्स मानला जायचा. आपल्या मुलांनी D.Ed करावं आणि शिक्षण व्हावं असं स्वप्न महाराष्ट्रातील ग्रामीण भागात घरोघरी पाहिले जायचं. याच डी एडच्या प्रवेश प्रक्रियेसाठी किंवा पाल्याच्या शिक्षणासाठी वडिलांनी आपल्या शेतजमिनी गहाण ठेवल्या होत्या. याच पी डी एडसाठी काही वेळप्रसंगी जमिनी विकल्या, पण मुलांचं D.Ed पूर्ण केलं. D.Ed पूर्ण केल्यानंतर जिल्हा परिषद शाळेमध्ये हमखास नोकरी मिळायची खात्री होती आणि तशी हजारो लाखो उमेदवारांना नोकरी जिल्हा परिषदेमध्ये मिळालीसुद्धा. या शिक्षण क्षेत्रातील नोकरीमुळे सामाजिक प्रतिष्ठा व आर्थिक स्थिरता महाराष्ट्रातील लाखो कुटुंबाला मिळाली आणि ती कुटुंबे पुढे सुधारत गेली. पूर्वी दहावी केल्यानंतर D.Ed करता येत होते. पुढे हा कोर्स करण्यासाठी बारावी उत्तीर्ण होणे आवश्यक बनले. डिप्लोमा ऑफ Education हा दोन वर्षाचा प्रमाणपत्रस्तरीय शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम आहे, जो उमेदवारांना प्राथमिक स्तरीय शिक्षक बनण्यासाठी आवश्यक ज्ञानाने सुसज्ज करण्यासाठी डिझाईन केलेला आहे. मात्र आता नव्या शैक्षणिक धोरणानुसार D.Ed कोर्स कायमचा बंद होणार असल्याचे समजते. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत शिक्षक व्हायचे असेल तर डी एडचा कोर्स करणे आवश्यक होते, पण आता D.Ed कोर्सच बंद होणार आहे. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आता बारावीनंतर चार वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमात शिक्षणशास्त्र विषय घेऊन शिक्षक होऊ इच्छिणाऱ्यांना B. Ed करावे लागणार आहे. विशेष म्हणजे त्यात स्पेशलायझेशन असणार आहे.
केंद्र सरकारने नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अंमलबजावणीला मान्यता दिल्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आहे. केंद्र सरकारच्या New Education Policy नुसार जून दोन हजार पंचवीस सव्वीसपासून नव्या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यात येईल. यामध्ये डी एडचा अभ्यासक्रम नसणार आहे. त्यामुळे कधी काळी अतिशय प्रतिष्ठेचा आणि मेरिटवर स्पर्धात्मक ठरलेला D.Ed कोर्स आता इतिहास जमा होणार आहे. D.Ed करून नोकरी मिळवलेल्या शिक्षकांनाही आता डी एडच्या केवळ आठवणीच उरल्या आहेत असेच म्हणावे लागेल. आता पाहूयात नव्या धोरणानुसार B. Ed अभ्यासक्रम कसा असेल. नव्या शिक्षण धोरणानुसार बारावीनंतर B. Ed कोर्स हा चार वर्षाचा असणार आहे. ज्यांनी पदवी घेतलेली आहे त्यांनाही दोन वर्षात B. Ed करता येईल. ज्यांनी पदव्युत्तर पदवी घेतलेली आहे त्यांनाही एका वर्षात B. Ed पूर्ण करता येईल. राज्यातील सर्वच D.Ed कॉलेज येत्या शैक्षणिक वर्षांपासून बंद होणार असल्याची चर्चा विद्यार्थी व पालकांमध्ये आहे. परंतु या संदर्भात कोणतेही शासन आदेश नाहीत. नवीन शैक्षणिक धोरणात D.Ed कॉलेज दोन हजार अठ्ठावीसपर्यंत चालू राहतील आणि त्यानंतर त्यांचे रूपांतर B. Ed कॉलेजमध्ये करण्यासाठी संधी दिली जाणार आहे. याचा अर्थ D.Ed कॉलेज बंद होतील असा चुकीचा घेतला गेला आहे, असे पुणे येथील महाराष्ट्र राज्य शैक्षणिक व संशोधन परिषदे संचालक माधुरी सावरकर यांनी यापूर्वी स्पष्ट केले आहे.